एका नगरात एक राजा होता. तो प्रधानाला बरोबर घेऊन दररोज सकाळी शहराच्या प्रमुख रस्त्यातून फेरफटका मारीत असे. त्या शहरात एक दुकान होते. त्या दुकानात मयतासाठी लागणारे सामान तो दुकानदार विकत असे. राजा व प्रधान ही जोडी अशा रीतीने फिरत फिरत त्या दुकानाजवळून रोज जात असे. राजाला पाहून त्या दुकानदाराच्या मनात नेहमी एक विचार येत होता. तो मनातल्या मनात म्हणत असे, खरेच हा राजा जर मेला तर किती बरे होईल. माझ्या दुकानातील हजारो रुपयांची चंदनाची लाकडे व इतर सामान विकले जाऊन मला खूप पैसे भेटतील. हा विचार त्या दुकानदाराच्या मनात राजाला दररोज पाहून दृढ होऊ लागला व त्या विचाराचे स्पंदन निर्माण होऊ लागले. ते राजापर्यंत पोहोचू लागले. याचा परिणाम असा झाला की त्या दुकानदाराच्या ठिकाणी जो विचार निर्माण व्हायचा त्याची प्रतिक्रिया, रिॲक्शन राजाच्या ठिकाणी उमटू लागली. दररोज फेरफटका मारीत असताना त्या राजाला अनेक माणसे रस्त्यातून येताना व जाताना दिसत असत, पण त्यांच्याबद्दल त्याला काहीच वाटत नसे. पण तो दुकानदार दिसला रे दिसला की राजाला त्याच्याबद्दल घृणा, तिरस्कार आणि क्रोध यायचा. राजाच तो. काही वेळा त्याला असे वाटत असे की दुकानदाराला चांगला चोपून काढावा, परंतु तो राजा जरा विचारी होता. त्याने असा विचार केला, आम्ही दररोज फेरफटका मारतो व अनेक माणसे आम्हाला दिसतात, पण त्यांच्याबद्दल मला काहीच वाटत नाही. पण हा दुकानदार ज्याला मी ओळखतही नाही, त्याच्याशी आपला काही संबंधही आला नाही, तो दिसला की मात्र त्याचा तिरस्कार आणि राग येऊन त्याला फटकारून काढावेसे का वाटते? याचे कारण काय बरे असावे? राजाच्या मनात हा प्रश्न आला, पण त्याने तात्काळ ठरवले की या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायचेच. राजाने ती कामगिरी आपल्या हुशार व धूर्त अशा प्रधानाकडे सोपवली. प्रधानाने वेश पालटून त्या दुकानदाराची ओळख करून घेतली व काही दिवसातच त्याच्याशी चांगली मैत्री जमवून त्याचा विश्वास संपादन केला. व एक दिवस तो दुकानदार जरा रंगात आहे असे पाहून त्या प्रधानाने त्याच्याजवळ राजासंबंधी गोष्टी बोलायला सुरुवात केली व हळूहळू त्या दुकानदाराला बोलते केले. दुकानदाराला रंगात येऊन प्रधानाला सांगू लागला, अहो साहेब, माझ्या मनात दररोज एक विचार येतो, तो मी कधीच कोणाकडे सुद्धा बोललो नाही. तुम्ही माझे मित्र म्हणून मी तुम्हालाच फक्त तो विचार सांगतो. प्रधानाने तात्काळ आपले कान टवकारले. तो दुकानदार सांगू लागला, अहो साहेब, राजा दररोज फेरफटका मारतो तेव्हा तो माझ्या दुकानाजवळून जातो. राजाला पाहून माझ्या मनात एक विचार उफाळून येतो. वाटते की हा राजा मरावा, म्हणजे माझ्या दुकानातील हजारो रुपयांची चंदनाची लाकडे व इतर मयताचे सामान विकून मी खूप पैसा मिळवीन आणि श्रीमंत होईल. दुकानदाराचा तो विचार ऐकला मात्र, पण प्रधानाच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला.
राजाच्या मनात या दुकानदाराबद्दल राग व तिरस्कार वाटून त्याला चोपून खाडावे असे राजाला का वाटायचे, याचा त्या प्रधानाला उत्तम उलगडा झाला. त्याचा परिणाम जो व्हायचा तोच झाला. राजाने दुकानदाराला फटक्यांची शिक्षा देऊन पुन्हा कधीही तसे न करण्याची तंबी दिली. गोष्ट छोटी पण फार बोधप्रिय आहे मित्रांनो. वरील राजाची कथा म्हणजेच प्रत्यक्षात सर्वसामान्य लोकांचीच कथा आहे. क्षुल्लक कारणावरून सर्वसामान्य माणसे एकमेकांबद्दल गैरसमज करून घेतात, एकमेकांशी वैर करतात, एकमेकांना पाण्यात पाहतात, एकमेकांचा हेवा, मत्सर, द्वेष करतात, एकमेकांची घृणा, तिरस्कार करतात. पुढे त्याचा परिणाम असा होतो की एकमेकांच्या मनात क्रिया तशी प्रतिक्रिया, ॲक्शन आणि रिॲक्शन याची स्पंद व्हायब्रेशन्स त्यांच्या मनात निर्माण होते. ते शतगुणित होऊ लागतात. याचाच पुढे परिणाम असा घडतो की एकमेक एकमेकांचे अहित व्हावे, नुकसान व्हावे, जास्तीत जास्त वाईट व्हावे अशी तीव्र इच्छा करू लागतात आणि तसे चिंतन सुद्धा करू लागतात, तसे बोलू लागतात आणि कालांतराने तसे प्रत्यक्षात होऊ सुद्धा लागते. जगात सर्वत्र भांडण, तंटे, मारामाऱ्या वगैरे भीषण प्रकार घडत असतात. त्या सर्वांचे कारण माणसांना शुभ विचार करता येत नाहीत, शुभ चिंतन करता येत नाही व शुभ बोलता सुद्धा येत नाही हे होय. म्हणूनच दुसऱ्याचे नुकसान व्हावे, अहित व्हावे, तळपट व्हावे, वाटोळे व्हावे असे चिंतन करणारी माणसे न कळत त्याच प्रकारच्या सूचना त्यांच्या अंतर्मनाला सतत देत राहिल्यामुळे परिणामी त्या सूचनांना शंकर म्हणतो तथास्तु असा आशीर्वाद मिळून इतरांचे नुकसान होण्याऐवजी त्याच लोकांचे अपरिमित नुकसान होत असते. चिंतापरी ते येई घरा. यासाठी चांगले विचार करा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि त्यासाठी या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. न घडो कोणाही भूतांचा मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुम्ही जगा आणि इतरांना सुद्धा जगू द्या, परंतु प्रत्यक्षात आपण जो आपल्याला अनुभव येतो तो मात्र नेमका उलटाच असतो. माणसे स्वतःही सुखाने जगत नाही व इतरांनाही सुखाने जगू देत नाही. आपले नाक कापील व दुसऱ्यास अपशकून करतील अशी एक म्हण उत्कृष्ट आहे. या संदर्भातच अजून एक सुंदर अशी गोष्ट. एकमेकांचे शत्रू असलेली अशी दोन माणसे एका जंगलात दोन झाडांखाली काही अंतरावर तप करण्यास बसली. तपाचा उद्देश असा की देव प्रसन्न व्हावा, त्याने वर माग असे म्हणावे व आपण आपल्याला पाहिजे तो वर देवाकडून मागून घेऊन जीवनाचे सार्थक करावे. 12 वर्ष त्या दोघांनी तप केल्यावर त्यांच्यापैकी एकालाच देव प्रसन्न झाला व तो त्याला वर माग असे म्हणाला.
पण देवाने एक अट घातली की अशी, तो जो मागेल तो त्याला मिळेल, पण दुसरा तप करणारा जो बसला आहे म्हणजे त्याच्या शत्रू, त्याला दुप्पट मिळेल. पहिल्या माणसाने विचार केला की त्याने जर 10 लाख रुपये देवाजवळ मागितले तर त्याच्या शत्रूला 20 लाख रुपये मिळतील. असे घडणे म्हणजे शत्रूचाच विजय असे त्याच्या मनाने घेतले. त्याने विचार केला की वाटेल ते झाले तरी शत्रूचा विजय तर नाहीच व्हावा, पण त्या शत्रूचे चांगले नुकसानच होऊन त्याला जबरदस्त धडा शिकवावा. अशा रीतीने खूप विचार करून त्याने देवाजवळ शेवटी एक वर मागितला. त्याने काय मागावे? हे देवा, माझा एक डोळा फुटू दे, हाच वर दे. वर मागताच देव म्हणाला, तथास्तु, तसेच होईल. झाले. येथे त्याचा एक डोळा फुटला व तेथे त्याच्या शत्रूचे दोन्ही डोळे फुटले. गोष्ट मोठी मार्मिक आहे, परंतु वस्तुस्थितीची निदर्शक आहे. अशा दुष्ट वृत्तीची माणसे जगात थोडी थोडकी नाहीत. हजारो माणसे कोर्टात जातात ते याच वृत्तीने की माझे कितीही नुकसान झाले तरी चालेल, पण मी माझ्या शत्रूचे पूर्ण वाटोळे करील. अशा दुष्ट वृत्तीमुळे अनेक पिढ्यानपिढ्या वैर निर्माण होऊन अनेक चांगली चांगली घराणी पार रसातळाला गेली आहेत. दुसरी काही माणसे अशी असतात की त्यांच्या डोक्यात जरा डोकावून पाहिले की त्या ठिकाणी एक किडा सतत वळवळ करीत असलेला दिसेल. या लोकांना इतर माणसे सुखात आनंदात आहेत हे पाहवतच नाहीत व ते सतत त्यांचा द्वेष, मत्सर, निंदा करीत असतात. काहीतरी घडावे व त्या सुखी लोकांचे वाईट व्हावे, नुकसान व्हावे, त्यांना फटका बसावा अशीच त्यांची इच्छा मनात सतत वास करत असते. वास्तविक वर वर्णन केलेल्या विकृत वृत्तीची माणसे अशा विकृत विचारसरणीने स्वतःच्या हातानेच दुःख, संकटे, आपत्ती, विपत्ती यांनाच आमंत्रण करीत असतात. चिंती परा ते येई घरा. त्यामुळे मित्रांनो, चांगले विचार आणा, चांगले पॉझिटिव्ह राहा. श्री स्वामी समर्थ.